स्वप्नातील घर आता फक्त स्वप्न नाही, कारण पनवेलकर ग्रीन्स देत आहेत E M I free homes. काल दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पनवेलकर ग्रुपतर्फे बदलापूर येथे त्यांच्या नव्या प्रकल्पासाठी पनवेलकर ग्रीन्स असा एक खास चॅनल पार्टनर मीटअप आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात कर्जत ते मुंबई या संपूर्ण पट्ट्यामधील अनेक रिअल इस्टेट चॅनल पार्टनर्सचा सहभाग होता. पनवेलकर ग्रीन्स हा बदलापूरमधील पहिला E M I free homes प्रकल्प असून या प्रकल्पात ग्राहकांना पोझेशन मिळेपर्यंत कोणताही ई एम आय भरावा लागणार नाही. केवळ सव्वीस लाखापासून सुरू होणाऱ्या या घरामध्ये बावीसपेक्षा अधिक आधुनिक सुविधा उपलब्ध होत आहेत, जसे की club house, open gym, kids play area, garden. ह्या निसर्गमय वातावरण ही त्यांची वैशिष्ट्य आहेत. बदलापूर स्टेशनपासून, खरवई नाक्यापासून अधिक जवळ, केवळ बारा मिनिटाच्या अंतरावर. विशेष म्हणजे आज स्पॉट बुकिंग करणाऱ्या ग्राहकांसाठी फ्री ग्रिल आणि किचन ट्रॉली अशी आकर्षक ऑफर देण्यात आली आहे.
तर आता आपल्यासोबत आहेत सचिन पाटील सर. तर सर, काय आहे या प्रकल्पाची संकल्पना?
ओके, ह्या प्रोजेक्टचं नाव अ, पनवेलकर ग्रीन्स आहे. ग्रीन्स पनवेलकरबद्दल जर बोललं तर अ, याच्या लिगसीबद्दल बोल बोललं तर मोर दॅन थर्टी फाय इयर्सपासून आपण ह्या फील्डमध्ये आहोत. सेकंड, हा प्रोजेक्ट थोडासा युनिक आहे. युनिक ह्यासाठी बोलतो आम्ही because बदलापूरमध्ये हा एकमेव प्रोजेक्ट असा जो I G G I G B C certified आहे, जो की ग्रीन बिल्डिंग कन्सेप्टनी बनवतो आपण. ह्यामध्ये अ, जे कस्टमर असतात त्यांच्यासाठी बेनिफिट्स काय असतात? बेनिफिट असे की जे प्रॉपर्टी टॅक्स असतो आपले किंवा जे पण गव्हर्नमेंटचे टॅक्सेस असतात, त्यावर तुम्हाला चाळीस ते पन्नास टक्के सूट असते इतर बिल्डिंगपेक्षा. सेकंड, हा आहे वन पॉईंट फाय एकरमध्ये पसरलेला project with all the modern amenities. म्हणजे अ, जसं आपण बोलू स्विमिंग पूल, क्लब हाऊस, या सगळ्या गोष्टींनी पूर्ण हा प्रोजेक्ट असा आहे. G plus fourteen storey building आहे.
सर, हा प्रकल्प करताना कोणकोणते महत्त्वाचे घटक तुम्ही लक्षात घेतले?
हां, सगळ्यात इम्पॉर्टंट असतं की कनेक्टिव्हिटी. तर हा अ, आम्ही माइंडमध्ये पॉईंट ठेवला की हां, कनेक्टिव्हिटी चांगली मिळाली पाहिजे. कनेक्टिव्हिटी ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलतो आहे की एक तर हा जो समोरचा जो हायवे टच प्रोजेक्ट आहे, तर हा एक रिंग रोड आहे, तर हा तुम्हाला कात्रपला पण इझी कनेक्ट करतो. त्यासोबतच जो आता नवीन पनवेल हायवे बनतो आहे त्याला पण कनेक्ट करतो. सेकंड, ज्या मूल मूलभूत अ, ज्या नेसेसिटी असतात लोकांच्या, जसं की स्कूल, हॉस्पिटल, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आम्ही कन्सिडर केल्या. तर इथे खूप चांगल्या चांगल्या स्कूल्स आहेत नियर बाय, हॉस्पिटल्स आहेत, जे जे पण काही एमर्जन्सी असेल तर एकदम इझिली रीच करू शकतो. थर्ड असतं की मार्केट. मार्केट एकदम नियरेस्ट आहे. इथून तुम्ही एक एक ते दोन मिनटाच्या अंतरावर जर चालत गेलात तर तुम्हाला सगळं काही जागेवरच मिळतं, कुठे दूर जाण्याची गरज नाही.
तर सर, प्रकल्पाची सर्वात मोठी ताकद कोणती आहे?
ह्या प्रकल्पामध्ये जर सगळ्यात मो मोठी जर ताकद बोललं ना, तर हा बदलापूरचा फर्स्ट ग्रीन कन्सेप्टचा प्रोजेक्ट आहे, जेणेकरून कस्टमरचा फायदाच फायदा आहे. एक तर जे गव्हर्मेंट टॅक्सेस येतात त्याच्यावर त्यांना डिरेक्टली फोर्टी टू फिफ्टी पर्सेंटचं डिस्काउंट मिळतं. सेकंड, गव जर आपण बघितलं असेल तर गव्हर्मेंट ग्रीन कन्सेप्टला खूप इम्पॉर्टन्स देत आहे. जसं की आपण फोर व्हीलर किंवा टू व्हीलरमध्ये पण बघितलं की गव्हर्मेंट लोकांना शिफ्ट करते पेट्रोल डिझेलपासून इलेक्ट्रिक व्हेकलकडे. सेम तसंच येणाऱ्या काळामध्ये हे गव्हर्मेंट कंपल्सरी करून टाकणार आहे की तुमच्या प्रोजेक्टमध्ये ग्रीन कन्सेप्ट असला पाहिजे.
तर सर, या प्रकल्पाच्या अम्युनिटीज सांगा.
ह्या प्रकल्पाच्या ॲम्युनिटीज बनवताना आपण एक लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांचा विचार केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पाहायला गेलं तर आपला लहान मुलांसाठी खेळण्यासाठी जे गार्डन आहे, चिल्ड्रन प्ले एरियापासून स्विमिंग पूल, मोठा club house, gym, indoor activities, open mini air theatre, त्याचबरोबर सिनियर सिटीजनसाठी आपण सिनियर सिटीजन एरिया बनवलेला आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, वॉटर स्टेशन आहे, त्याचबरोबर क्रिकेट नेट, लहान मुलांना क्रिकेटची आवड असते तर आपण त्यांना क्रिकेट नेटचाही ऑप्शन दिलेला आहे. त्याचबरोबर meditation area, yoga area, praying area, ह्या सगळ्या ॲम्युनिटीज आपण दिलेल्या आहेत. ग्राउंड लेवलला सुद्धा आणि रूपटॉप ॲम्युनिटीजसुद्धा आपण दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये कसं आहे की एक लॅविश लाईफस्टाईल आपण प्रोव्हाइड करू शकतो सर्वांसाठी. आपण क्लब हाऊस पण अशा पद्धतीने डिझाईन केलेला आहे ज्यामध्ये ग्राउंड फ्लोअर जो आहे आपला तो पूर्णपणे पार्टीवेअरसाठी असणार आहे, म्हणजे तुम्ही छोटे मोठे फंक्शन करू शकता त्यामध्ये. त्याचबरोबर फर्स्ट फ्लोअरला आपण gym, indoor activities, open mini theatre हा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे आणि वरती टेरेससुद्धा दिलेला आहे. सो मोकळी हवा घेण्यासाठी सुद्धा एक चांगला प्लेस आपण तिथे बनवलेला आहे. त्यावेळी निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे एक सिनियर सिटीजनसाठी एक चांगली हवा, एक चांगलं वातावरण आणि प्रदूषणरहित त्यांना इथे लाईफस्टाईल मिळते.
तर सर, बदलापूरकरांसाठी जो कनेक्टिव्हिटीचा जो प्रश्न आहे तो तुम्ही कसा सोडवला?
आम्ही बदलापूरकरांसाठी जे इथे आपण फ्लॅट घेणार आहे त्यांच्यासाठी जो प्रश्न आपण सोडवलेला आहे त्यामध्ये आपण ॲडिशनल असं केलेलं आहे की ज्यामध्ये आपल्याला पनवेल हायवे, त्याचबरोबर बडोदा एक्सप्रेसवेची कनेक्टिव्हिटी मिळते. आपल्या प्रोजेक्टच्या समोरचाच रोड हा डायरेक्टली ब बडोदा एक्सप्रेसवेला कनेक्ट करतो. त्याचबरोबर बॅक साईडहून जे एन पी टी जो पनवेल बदलापूर टनल झालेला आहे, जो फ्युचरमध्ये पनवेलला जाण्यासाठी आपल्याला इझी होणार आहे, त्याची कनेक्टिव्हिटीही आपण दिलेली आहे. त्याचबरोबर सर्वांनाच माहिती आहे की बदलापूरमध्ये मेट्रो येते, तर मेट्रोचं जे कनेक्टिव्हिटी आहे तीसुद्धा त्यांना मिळत आहे. आणि त्या व्यतिरिक्त आपल्याकडे ऑल ओव्हर पाहायला गेलं तर रेल्वेचे एक नवीन ट्रॅक्स येत आहेत, फोर ट्रॅक्स येत आहेत. सो त्यामुळे जे डिस्टन्स वगैरे जे आहे ते लोकांना लवकर कवर होईल. स्टेशनपासून फक्त आपण बारा मिनटामध्ये प्रोजेक्टवर पोहोचू शकतो. रात्री मध्यरात्रीसुद्धा तुम्ही आलात तरी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, असं नाही की लांब आहे, ऑटो वगैरे सर्व गोष्टी अवेलेबल आहेत आपल्याकडे. सो त्यामुळे ऑल ओव्हर बघायला गेलं तर तुम्ही कधीही आलात मध्यरात्रीसुद्धा तर तुम्ही प्रोजेक्टवर व्यवस्थित येऊ शकता. सेफ्टीची पूर्णपणे आम्ही काळजी घेतो आणि जवळ असल्यामुळे ऑलरेडी बदलापूर डेव्हलप झालेला आहे. सो आता आपण एक सिटीमध्ये आहोत, सो कोणालाही जे आपल्याकडे फ्लॅट्स घेणार आहेत, लोकं राहायला येणार आहेत, ते पूर्णपणे सुरक्षित असतील. सो ह्यामुळे आपण सर्व ऑल ओव्हर बघून हे आपण लोकेशन निवडलेलं आहे.
तर सर, इथे जे जे गुंतवणूक करणार आहेत तर त्यांच्यासाठी काय सुविधा आहेत?
बदलापूरमध्ये गुंतवणूक करणार आहेत किंवा आमच्या प्रोजेक्टवर गुंतवणूक करणार आहेत त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधी आहे, कारण की मेट्रोचं सँक्शन झालेलं आहे, त्याचबरोबर नवीन ट्रॅक्स येतात, आपले फोर ट्रॅक्सचा प्लॅन आहे, त्यानंतर पनवेल हायवे झालेला आहे. म्हणजे जे पनवेलला जर तुम्हाला जायचं असेल तर आपल्याला खूप फिरून जावं लागत होतं, बट आताच्या का पन जे एन पी टी बदलापूर पनवेल टनलमुळे आपण वीस ते पंचवीस मिनिटामध्ये पनवेलला पोहोचू शकतो. त्यामुळे डेफिनेटली ज्यावेळेस फ्युचरमध्ये जेव्हा पूर्ण डेव्हलप होणार, त्यावेळेस पूर्ण टनल स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला जी ॲप्रिसिएशन व्हॅल्यू असेल ती इन्व्हेस्टमेंट पर्पजमध्ये तुम्हाला नक्कीच जास्त मिळणार आहे. सो त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या गोष्टीबद्दल विचार करू शकता.
तर मॅम, इथे जवळपास कोणत्या कोणत्या महत्त्वपूर्ण जागा आहेत?
जागा तर म्हणजे तसं बदलापूरच एक निसर्गाने नटलेलं शहर आहे. तसं जर आपण जर पिकनिक स्पॉट जर बघितले तर एक आपल्याला कोंडेश्वर आहे, एक दन धनगर वॉटरफॉल आहे, भोज भोज वॉटरफॉल आहे. असे भरपूर म्हणजे भरपूर असे पिकनिक स्पॉट आहेत इथे. त्याच्यामधून मी एक काही सिलेक्टेड सांगितले तुम्हाला. आणि जर तुम्हाला सिटी लाईफमधून एस्केप पाहिजे असेल तर Badlapur is well and
तर मॅम, चॅनल पार्टनरसाठी काय काय सुविधा आहेत व त्यांना संपर्क कसा करावा?
म्हणजे चॅनल पार्टनरसाठी आपण सगळ्यात उत्तम आणि बेस्ट ऑफर्स देत आहोत आणि ते ऑफर जाण जाणून घेण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा, eight double five one eight one eight triple five.
Video journalist Tanya Kulkarni सोबत मी नंदिनी कांबळे, बदलापूर न्यूज, बदलापूर.